नमस्कार, मी अनवर मुल्ला. पाहूया आजची बातमी.
नमस्कार, मी योगेश. इचलकरंजीमध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि आपल्या सोबत आहेत प्रभाग क्रमांक 11 मधील महेश वेळू सर. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ते कार्याध्यक्ष आहेत. यापूर्वी त्यांनी गेली 25 वर्ष सामाजिक कार्यातून आपला एक ठसा उमटवला आहे. या प्रभागातील यादव गवळी समाजाशी त्यांची नाळ जोडलेली आहे. त्यासह गॅस कृती समिती, रेशनिंग कृती समिती, नगरपालिकेची दिव्यांग कमिटी यावरती कार्यरत आहेत. जाणून घेऊया की नेमकी त्यांची भूमिका या निवडणुकीत काय. काय सांगाल सर याबद्दल आपण?
इचलकरंजी नगरपालिकेची जी निवडणूक आहे यावर्षी प्रभाग क्रमांक 11 मधून शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून कैलासवासी मदनरावजी झोरे यांच्या विचाराचं एक पॅनलची निर्मिती आम्ही केलेली आहे. आणि ही सर्व जी लोक आहेत ती सर्वसामान्यांसाठी काम करणारी, सतत झटणारी लोक आहेत. गेल्या 25 वर्षाच्या कालखंडामध्ये मी स्वतः रेशनिंग कृती समिती असू दे, इचलकरंजी ग्राहक कृती समिती असू दे, गॅस ग्राहक कृती समिती असू दे, दिव्यांग इचलकरंजी दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून दिव्यांग समिती असू दे, या सर्व सदस्यपदावरती यादवगळी समाजाच्या सदस्यपदावरती काम केलेलं आहे. आणि हे करत असताना राष्ट्रवादी शरद पवार गट असू दे, अजित पवार गटांच्या वेळेला कार्याध्यक्ष मी शहराचा होतो, शरद पवार गटाच्या वेळेला चांगल्या पदावरती सध्या कार्यरत आहे. आणि ह्या माध्यमातून जो गोरगरीब वर्ग आहे, भागातील जो वंचित घटक आहे, त्यासाठी सतत आम्ही कार्यमग्न आहोत. आमचे सर्व सहकारी त्या निमित्तानं लोकांच्या संपर्कात असतात, येणाऱ्या अडचणी सोडवण्याचं काम आम्ही करतोय. आणि या निमित्तानं लोकांच्या खरोखर अडचणी सोडवणाऱ्या उमेदवार कोण असावं त्याची एक निवडक उमेदवार घेऊन आम्ही ह्या पॅनेलच्या पाठीमागं आम्ही उभा राहिलो आणि पॅनेलची निर्मिती केलेली आहे. कैलासवासी मदनराव झोरे ज्या वेळेला प्रत्येक घर टू घर टचमध्ये असायचे, त्यांच्यासाठी हा वार्ड पोरका होऊ नये त्यांच्या मतदारांसाठी, कार्यकर्त्यांसाठी, तेव्हा त्यांच्या निधनानंतर आम्ही एक शपथ खाल्लेली आहे की त्या वार्डाला आम्ही पोरकं करणार नाही, त्यांचा विचार आम्ही पुढे कायमस्वरूपी आम्ही चालू ठेवणार आणि त्यांना कुठल्याही त्यांच्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडला असं होणार नाही. म्हणून या प्रभागातील जनतेनं आता या गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक उणिवा या प्रभागामध्ये तयार झालेल्या आहेत. कुठल्याही प्रकारचं पाण्याचं नियोजन नाही, सगळं ढिसाळ नियोजन आहे. बोरवेलचं नियोजन व्यवस्थितपणे नाही, चालू तेवढ्यापुरतं मारली जाते, इलेक्शन पुरतं परत बंद पडली जाते, तिथे परत दुर्लक्ष केलं जातं, परत तेच तेच इव्हेंट त्यांचा सगळा चालू आहे. आणि ह्या गोष्टीला मतदारांनी न भुलता काय त्यांच्यासाठी खरोखर हक्काचे जे उमेदवार आहेत त्याच्या पाठीशी त्यांनी एकदा विचार करून सर्वांनी मतदान करावं आणि प्रचंड बहुमताने यांना निवडून द्यावं, एवढीच मी याच्या वतीने मी विनंती करतो.
नक्कीच आपण ऐकलात महेश वेळू सरांचं की या प्रभागात सध्या गेल्या काही वर्षापासून दुरावस्था झाली आहे आणि एक नव्या चेहऱ्याला संधी द्यावी आणि या विकासाचा काय पलट करावा अशा प्रकारचे मत महेश वेळू सरांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन अनवर मुलासह योगेश पांडव, इचलकरंजी.